मित्रांनो, स्पर्धा परीक्षा म्हटलं की अचूकता आणि वेळ ह्या दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन करणं महत्त्वाचं आहे. प्रश्न कसाही येऊ द्या, कमी वेळामध्ये अचूक सोडवायचा. आता हाच प्रश्न पहा, एक ते नऊ पर्यंतच्या सर्व संख्यांच्या घनसंख्यांचीबेरीज किती? आता हा प्रश्न जर सोडवायचा म्हणलं तर मुलांना आधी घनसंख्या माहीत असणं आवश्यक आहे. घनसंख्या माहीत असली तरी त्याची मांडणी करतात मुलं अशा प्रकारे. प्रत्येकाचा घन लिहितात, नंतर त्यांची बेरीज करतात. याच्यामध्ये एखादा जरी अंक संख्या राहिली तर चुकू शकतं. मग याचं उत्तर काही सेकंदात कसं काढायचं मित्रांनो? खूप सोपं आहे मित्रांनो. बरं मला सांगा, तुम्हाला किती जणाला एक पासून सुरू होणाऱ्या सर्व क्रमवार संख्यांची बेरीज येते? शंभर टक्के येणारच. तुमचा सराव चांगला सुरू आहे मित्रांनो. म्हणजे त्याचं सूत्र सर्वांना माहीत आहे मित्रांनो. क्रमवार संख्यांच्या बेरजेचं सूत्र काय आहे? शेवटची संख्या बघा नऊ गुणिले त्याच्या पुढची संख्या दहा आणि त्याला दोन न भागतो आपण, बरोबर का मित्रांनो? हे प्रत्येकाला येत हा? हो, प्रत्येक जण यस म्हणत आहे. काय केलं? शेवटची संख्या गुणिले या शेवटच्या संख्येच्या पुढची संख्या. हे एक पासून सुरुवात असल्या मित्रांनो, हा यस, शेवटची नऊ पुढची दहा भागिले दोन, दोन न दहाला भागा पाच उत्तर आलं, नवा पाचशे पंचेचाळीस. तोंडी उत्तर येतं ना मित्रांनो. हे झाले क्रमवार संख्येची बेरीज. आता मुलं म्हणतील सर आपण घनसंख्यांची बेरीज करतोय, क्रमवार संख्या का काढलात? अरे आपण क्रमवार संख्या काढलात आणि घनसंख्येची बेरीज करायचं म्हणलं, जे तुमचं उत्तर आलं ना त्याचा फक्त वर्ग करायचा आहे, पंचेचाळीसचा वर्ग. आता याचा वर्ग पण कोणी कोणी गुणाकार करून काढतात. अरे परंतु एकक स्थानी जर पाच असेल ना तर सोप्या पद्धतीने वर्ग काढतो आपण. एककाचा वर्ग करतो, पाचचा वर्ग पंचवीस आणि डाव्या साईडला जो अंक आहे त्याच्या पुढच्या अंकासोबत त्याचा गुणाकार करतो, चारा पंचे वीस. मित्रांनो.